सर्वांनी Karina Patil vlogs subscribe करा.
एकविरा माते की.
हे गाईस, तर मी परत आले तुमच्यासाठी एक नवीन ब्लॉग घेऊन. आता वाजले सकाळचे साडेसहा आणि आमचं सगळं ऑन the spot असते, तुम्हाला तर माहीतच आहे. ऑन the spot म्हणजे रात्री चार वाजताही घरी आलेत आणि चार वाजता आम्ही चारला आलेत म्हटलं तर साडेचारला आम्ही झोपलो. आणि हे गाडीमध्ये होते तेव्हाच फोनवरती आमचे प्लॅन सर्व बनले होते की उद्या आपण इथे जायचं, तिथे जायचं. कुठे जायचं अजून माहीत नाही, पण साडेसहा वाजता घरातून निघायचा एवढा आमचा फिक्स होता. आणि मी रात्री खूप चंपी करून झोपली होती. सो मी सकाळी उठून अगोदर हेड वगैरे वॉश केलंय. आणि इथे बघा, आम्ही हिला असंच झोपेमधून उचलून घेतले, तिला झोप आले. सो ते आता झोपते. तर बघूया कुठे जातो, काय जातो, कुठे चाललो.
बघू आता पुढे गेलो.
आमचा काही प्लॅन नाही फिक्स, तर काहीच नसतो आमचा. नेहमीप्रमाणे दोन तीन प्लॅन आहेत, त्याच्यामधून एक चॉईस करायचा आणि तिकडे जायचा. सो तुम्ही आपल्या ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा नेहमीप्रमाणे. सो गाईज, आता आम्ही पोचलो कुठे हो?
पनवेल.
पनवेलला. आणि आमची दीदी स्लीपिंग टाइम चालू आहे तिचा. आणि आमचा फायनल झाला, आम्ही जाणार आहोत लोणावळ्याला गटारी करायला. हो, काय करायला चालले?
हा, गटारी.
ऍक्च्युली ते गटारी बिटारी नसते, ते सगळं आपण बनवले ते असते. गटारी एक अमावस्या असते आणि आपण गटारी विटारी बोलवून बनवून पार्ट्या करून ऑल राईट. आपण तर आपण हो गाईस, पण आपल्या तर पार्ट्या नेहमीच चालू असतो ना.
चालेल.
पार्टीला का मटन मच्छी ते तर आपण एनी टाइम खातो आपल्या घरात गाईस.
हा, आणि लोक त्याच पहिले वर्ष जातात
सो जाणे दे, वैसा जसा आहे तसा आहे. जाऊया आपण आता काय लोणावळा टायगर पॉइंट
लोणावळ्याला. हा, सगळं पॉईंट करू ना.
तिथं गेल्यावर समजा गाईस, त्यांचे पॉइंट दाखवणार. चला. सो गाईज, आता आम्ही घेतलेला आहे नाश्ता आणि आम्ही करतोय नाश्ता. आणि नाश्ता झाल्यावरती डायरेक्ट लोणावळ्याला स्टॉप. दीदी मला पैसे दे ना, दे ना. काय त्यांच्या दीदीने बघ केवढे पैसे दाखव तर दाखव. गाईज गाईज आमच्या दीदीने बघा किती पैसे आणले, किती.
अरे दाखव ना, घेत नाही, घेत घेत नाही, दाखव. बघा, हे बघा केवढे पैसे आणले आहेत ना. दीदी, तू काय घेणार तिकडे? काय घेणार आहे?
मी खाऊ.
हा, खाऊ खाऊ घेणार आहे गाईस ती. खाऊसाठी तिने पैसे आणलेत. अजून दादाला काय घेशील?
दादा नको.
दादाला नको?
हा.
आपला काय आपला आहे ना दादा?
दादा या. आपे. हा.
मग काय घेशील?
हा.
काय घेशील?
खाऊ.
आणि सारा दीदीला
शाळेत.
काय? बेबोला काय घेशील? बेबोला
बेबोया.
काय?
म्हणा.
तुला पण घे, पण बेबोला काय घेणार?
बेबोया खाऊ देते.
आणि भाईला?
बाय देते.
सगळ्यांना खाऊ घेशील?
हा.
ओके.
ओके.
ओके, बोलो चलो गाईस.
चलो.
मौसम मौसम था सुहाना बड़ा है प्यारा. थोडीशी जाते आणि पोचू.
चलो.
आता काय आला दीदी?
हा.
काय आलंय?
हा.
हे बघ काय आले पुढे, बघ बोगदा. आता अशी हे करा.
हा.
सो गाईज, आता आलेला आहे बोगदा आणि आमची दीदी बघा आता कशी कर.
ये.
ये ये होय करा.
ये.
दीदी कसं वाटते? कसं वाटते?
मते.
मस्त वाटते काय? मस्त.
पपया.
नाचा नाचा, लवकर नाचून दाखव.
आता जाय.
आता जाल बाबू, तू लगेच जातो. इथं समोर एक छोटासा धबधबा असते ना. सो गाईज, बघू, मी दाखवतो तुम्हाला तो धबधबा. थोडं स्लो जाऊ. अरे नाही गाईज, हा पुढे पुढे मी बोलले असते, मी बघितलेलं आहे.
ये.
छोटूस छोटूस ये बघा, गाडी पण मध्येच उभी आहे. ठीक आहे तर मी तुम्हाला दाखवलं, एकदम छोटा आहे. तर आता काही टोल नाका लागलेला आहे आणि आमचा फास्टॅग बघू किती लवकर लवकर प्रोसेस होते.
झाला पण.
गाईस, झाला पण आम्हाला थांबायला पण नाही लागला. वा वा, चलो.
सगळ्यात पहिले आम्ही आता आलो एकवीराला. यावी सांगतात पहिले आपण आईचं दर्शन घेऊ, त्याच्यानंतर फिरू. सो आता आम्ही एकवीराला पोहोचलो. सगळेच आम्ही आता एकवीराला पोहोचलो. इथे आमचे फ्रेंड्स होते दोन दिवसापासून ते इथे. सो आम्ही पहिले त्यांच्याजवळ आलो. तर हे बंगलो बुक केलेलं आहे, मी तुम्हाला दाखवते खालचा सीन. वरती आहे. सो इथे उभे हो. आणि दीदीला आमच्या पोवाचच आहे, ऐकतच नाही. पाणी जाम थंड आहे. <laughs> नाही जाते, नाही जाते. दीदी, दीदी पाणी थंड आहे का? हा मग नको जाऊ, नको जाऊ. खूप थंड पाणी इकडे. जातो, नको जाऊ. ती काय ऐकणार नाही. ती घरून निघली तेव्हापासून तिचा पोवाचा पोवाच चालू आहे. आणि क्लायमेट बघा गाईस, वाव, एवढी थंडी आहे ना, खरंच खूप थंडी लागते.
हा दादा बोल ना, दादा जोडीला गो. हा
आता डॅडी तिचं तिला पोवेलच,
दादा जोडीला जा हा आतमध्ये. हा
बघूया आपण.
माझी लवक ये
आता आता भीती वाटली तिला.
नाही गे, नाही गे दादा आहे तो. पाणी थंड आहे ना, जाम थंड आहे ना. तिथं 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 पाणीच नाही. अंगावर डोक्याला का नाही ते नाही ते
झाले हाऊस पूर्ण.
गरम पाणी आहे. आता बस बस आता बस बस. जा जा बरं, जा. जायचं.
आता यावी तिच्या अंगावरती गरम पाणी टाकलं, बालदीमध्ये गरम पाणी घालून ठेवलं.
जा जा जा.
सगळे जे काहीतरी मोगू मोगू टाईप असते ना ते आहे. मला यावी आणलंय खायला. सो मी आता हे खाते. फ्लेवर I think mix आहे. आणि हे इथे बसले.
सो गाईज, वियानने याच्यावरती कब्जा केलेला आहे आणि ती कशी खाते बघा. दाखव खाऊन. तिच्या हातात येतच नाही. हा <laughs> दीदी, इथे दे, मी भरवतो, पकडून ठेव.
Mummy.
कसं लागते? पप्पाला thank you बोल.
Papa Tango.
ठेंगा ठेंगा का?
<laughs>
Thank you, thank you.
हा हा ठेंगा.
काय दीदी,
Hmm.
काय?
Thank you.
हा.
आता ठेंगा बोला.
Thank you.
So guys, आता नाश्त्याची तयारी चालू आहे. काय म्हणते दादा?
अंड्याची भुर्जी.
अंड्याची भुर्जी बनवायला लावले दादाने. आणि अंडी आणि हे आमची दीदी खाऊ खाते. तर आता सगळे अंडी याच्यात टाकत घेतल्यात. सो गाईज, आमच्या अंडा भुर्जी रेडी आहे. भुर्जी पाव या खायला. अरे दीदी, मला घे ना, खोल घे मला, खोल.
Nine, nine.
अरे मी नको येऊ, जाऊ मी कुठे जाऊ?
Yeah. Yeah. Yeah.
येऊ ना मग. Thank you. So guys, आता आम्ही चाललो मंदिरावरती. अं, मी चेंज केलेलं आहे, जीन्स घातली होती ती काढून ड्रेस घातलेला आहे. आणि ह्यो आहे, यावी आहेत आणि अजून दोघे जण आहेत पुढे आहेत. सो आम्ही आता चाललो. आता तुम्हाला मी मंदिरावरती गेल्यावर भेटते किंवा मध्येच एकदा भेटते. चला. सो गाईज, आता आम्ही अर्ध्यामध्ये गाडी घेऊन आलो आणि इकडनं आम्ही चालत चाललो.
बोल.
भ- भरपूर मागे आहे पार्किंग, गर्दी आहे आज आणि थंडी लागते खूप, पाऊस पण पडतोय.
तीन पाऊल चार पाऊल चालेल मागे बाई.
हो, काय सांगता?
आहे काय जेव्हा मी काय सांगतो, याचा पुढच्या वर्षी लगीन होणार आहे काही पण करून. ते आम्हाला आम्ही एक प्लॅन केलेला, म्हणजे याचा लग्न होणार पुढच्या वर्षी. काय तुम्ही बघत राहा, आम्ही जो शब्द बोलला तो होणार पूर्ण.
तर गाईज मी तुम्हाला हा गाईज, मी तुम्हाला याचं लग्न दाखवेन ना मग.
हा देवेन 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 बाईचा.
हो. खाली इथं चालायला बघा.
एकविरा माते की
गाईज आता आम्ही वरती पोहोचलो. घेतले. वाव गाईज, हा सगळा नजारा जर तुम्हाला अनुभवायचा असेल तर पावसाळ्यामध्ये आपल्या एकविराईला नक्की या. डॅडी डॅडी चल, क्या हुआ?
चला बाई लोक काय दिसणार ना आपण? हा दिसणार नाही, दिसणार नाही ना?
चल.
काय पाणी उद्या मला मी काय म्हणतो?
हॅलो, उदो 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 उदो.
माऊलीचा, माझ्या एकविराईचा.
चला आता आम्ही रांगेत जातो. गाईज आमचं दर्शन एकदम मस्त झालेलं आहे आणि आम्ही आता इकडनं निघतोय. एकदम मस्त एकदम मस्त दर्शन झालं. तर गाईज आता आम्ही दर्शन वगैरे घेऊन गाडीमध्ये आलो. बराच उशीर झाला, दीदी आमची झोपली पण. आणि आता आम्ही आता कुठे चाललो?
हे बघा आम्ही दर्शन घेतला, पण हा तो बघ यो यो देवेन याचा लग्न पुढच्या वर्षी जमणार आहे असा तो मला बोललाय. आता बघू पुढच्या वर्षी येऊ तेव्हा समजेल, जोडीने येणार आहे तो.
हा,
सात का वाजता होते.
कुठे चाललो आपण? कुठे चाललो
आता बघू जशी गाडी जाईल पुढे तसं बघत जाऊ.
तर आता बघूया. आणि आम्ही जेवू, कुठेतरी थांबू. इथे तर नाही, इथे काय चांगला नसतं, थोडा आपल्या रस्त्यातच जाऊ.
म्हणून तर एकच पोट पाणी काय तर खातो.
सगळे लोक वडापाव खातात, मला नको.
हा
साडेतीन वाजले. तर गाईज इथे पाऊस एवढा पडते की काय माहित आम्ही कुठे, आम्हाला थांबायला चान्स भेटेल का नाही. भेटली तर आम्ही थांबू, नाही तर डायरेक्ट घरी जाऊ. गाईज हे कशी झोपल्यात बघा.
मी झोपलो तो कसा व्हावा?
त्यांचा तुमचा विश्वास आहे म्हणून ते झोपल्या. इकडे ही पण झोपले मॅडम. सो गाईज आता आम्ही आलो जेवायला आणि आम्ही आपल्याकडे जेवायला यायचं होतं पण भरपूर ट्रॅफिक मध्ये उशीर झाले आम्हाला, साडेसहा वाजले आणि आम्ही आपल्या एरियाला लागलेलो होतो, म्हणजे मानकोलीला झालो आम्ही डायरेक्ट जेवायला. होय बोल दीदी, कसं लागतो? सगळं घेऊन आले का
दीदी आम्ही आलो.
दीदी?
दीदी मम्मी काय काय तो
दीदी इकडे बघ, हाय गाईस कर, बोल
बोल.
Bye bye.
Hi guys bye.
आपला बैल नाही, मागच्या वर्षी आपला बैल होता, फायनल मारली. ते नाहीचे पैसे दिले वीस तीस हजार रुपये गाडी भरा तुला. फायनल मारले तेव्हा पण पैसे दिले थोडेसे.
जेव.
बकरा मेंढा दिलता एक फायनल मारल्यावर. मग मग आता पण त्याशी तसंच झाला या वर्षी.
जेव.
आता या वर्षी आपला बैलच नाही, तो वाईटवाला नाही आहे ना.
तर गाईज, हा व्लॉग मी इथेच एंड करत आहे.
मग आता दुसऱ्यांचे बैल आहेत तर त्यांच्या बघायला जायचं कसा काय.
जर तुम्हाला आमचा व्लॉग आवडला असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.
एकोणतीसला अठ्ठावीसला जायला लागेल. एकोणतीस पोहोचलो.